नमस्कार, आईंनी केलेली आहे अशी एकदम घेवड्याची भाजी खमंग खायला स्वादिष्ट. तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा जर तुम्हाला घेवड्याची भाजी करायची असेल तर.
शेंगा आहे ना मोठ्याल्या होत्या, त्या निसल्या. आता त्या ना पाण्यात टाकायच्या, धुवून घ्यायच्या आणि ते सुक्या बनवायच्या.
हे बघा, आता याच्यामध्ये मिक्स आपले वाटाणे होते, काही घेवड्याच्या शेंगा, काही मिरच्या आहे आणि एकदम असे आता निसू लागलो आहे. बघा, या बाजूला मी निसले आहे, आईने त्या बाजूला निसलेले आहे. आणि इकडे बघा आपल्या ढोबळ्या मिरच्या, ते ढोबळ्या मिरच्या लांबकळ्या तळायला या अशा पद्धतीने आणलेल्या आहे 10 रुपयात फक्त.
ढोबळी मिरची बनवायची.
आणि एकदम अशी खायला स्वादिष्ट ही काची भाजी, घेवड्याची भाजी एक नंबर होणार आहे.
घेवडा.
तुम्ही बघतच राहा व्हिडिओ. आता निसून ठेवलेलं आहे, त्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे, जेणेकरून ते शेणा होत्या ना काही ना, मग ते स्वच्छ धुवून घेतले पाहिजे ना. आणि आपल्याला म्हणजे ती घाण शेण बिन लागेल असतं ते निघतात. आणि एकदम गावरान पद्धतीची चुलीवरती ही भाजी होणार, तुम्ही बघतच राहा शेवटपर्यंत. हे बघा, आता आई टाकताय कढईमध्ये 2-3 वगैरे तेल अशा प्रकारे. आणि इकडे आपले घेवड्याच्या शेंगा निसून घेतलेल्या आहे.
आता भाजी आधी मिरची तळून घेते ना ही.
या मिरचीमध्ये काय काय टाकलं होतं आई तुम्हाला सांगेल.
या मिरचीमध्ये शेंगदाणे, धना, हळद, मीठ, मिरची.
आणि चुलीवरती आपली भाजी होऊ राहिलेली अंदाजानुसार, जेणेकरून जास्त
सुकीच बनवायची.
सुकी बनायची ते, त्याच्यामुळे आता शेंगदाण्याचा जास्त वापर केलेला आहे. बघा, अर्धा सकाळी शेंगदाणे. आणि या ठिकाणी मस्त घेवड्याच्या शेंगा मस्त आता खुडून बिडून घेतल्या आणि पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतले, जेणेकरून घाण बिन असते ना ते निघली पाहिजे ती. बघा, अशा पद्धतीने चांगली मिरची परतून दिलेली आहे. आणि आता घेवड्याची भाजी निसेल टाकताय आता आई कढईमध्ये, बघतच राहा. एकदम अशी आपली सुकी भाजी होणार आहे.
त्याला म्हणा बर बाबा बरं आता एवढ्या बर म्हणून नको बरं म्हणून इडून पुढं मी करणार नाही म्हणावा.
आणि ही घेवड्याची भाजी आपली चुलीवरती होणार आहे, बघतच राहा तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण नक्की. आणि आता व्यवस्थित मिरचीला खाली वर करून घ्यायचे बघा, मिक्स करायची घेवड्याच्या शेंगामध्ये मिरची आपल्याला. आणि एकदम स्वादिष्ट आणि अशी चवीला येणार आहे गावरान पद्धतीची आणि खमंग लागणारी भाजी आपली घेवड्याची मस्तपैकी. हे बघा, थोडं पाणी टाकले जेणेकरून लवकर शिजली पाहिजे.
शिजावा म्हणून.
बघा अशा पद्धतीने, आणि ते पाणी आटून जाईल शिजायला लागल्या शेंगा तर. हे बघा, अशी जवळून किती मस्त वाटते आपल्याला.
एखादा जाळून टाकणार आहे.
हे बघा, अशा पद्धतीने आता वाफ दाबलेला आहे घेवड्या शेंगायची आणि मस्तपैकी जाळ चालू आहे आणि मस्तपैकी 10-15 मिनिटं शिजून द्यायची. आताच ताट काढलेलं आहे आणि वाफ वाफ काढलेला आहे, जेणेकरून आता आपली घेवड्याची भाजी व्यवस्थितपणे शिजलेली दिसते.
शिजली शिजली.
एकदम अशी सुकी आणि मस्त शेंगदाण्याचं कूट करेल भाजी आहे आपली.
हिरव्या मिरच्या.
हिरव्या मिरच्यामध्ये खायला पण अशी स्वादिष्ट लागते. आता व्यवस्थित हलवून घ्यायची आणि लगेचच इकडं पीठ मळायची तयारी झालेली आहे, म्हणजे बाजरीच्या भाकरी करायची आईंची. खूप मस्त सुगंध सुटलेला आहे आणि थोडं मीठ कमी असलेलं आहे, चिकाट वास येतोय. आता बघा, वासावरून आईंला कळत एवढ्या दिवसाचा अनुभव असतो. बघा, जर तुम्ही अशी भाजी बनवली असेल तर कमेंट म्हणजे निश्चित सांगा वेळोवेळी. आता मीठ टाकल्यानंतर व्यवस्थित हलवून घेत आहे ते. आणि ही चुलीवरची आपली एकदम खमंग अशी खायला स्वादिष्ट लागणारी ही आपली ही आहे म्हणजे घेवड्याची भाजी. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तर जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.